मंडळी, महाराष्ट्रातील आपल्या या शेतकऱ्यांसाठी शासनाने एक अशी छानशी एक योजना दिलेली आहे ज्याचं नाव आहे तार कंपाऊंड योजना, ज्याच्यामध्ये नव्वद टक्के अनुदान हे तुम्हाला दिलं जाणार आहे. आता याच्यामध्ये नव्वद टक्के अनुदान म्हणजे कसं, तर बघा दहा टक्के फक्त तुम्हाला या योजनेमार्फत तुम्हाला एक तुमची रक्कम भरायची आणि नव्वद टक्के अनुदान हे सरकार देत असतं. आता ह्याचा फायदा कुणाला आहे? तार कंपाऊंड योजनेच्या अनुदानाचा हा फायदा कुणाला आहे? तर ज्या मंडळी शेतकऱ्यांची जी जमीन आहे ती साधारण दुर्गम भागात आहे. दुर्गम भाग म्हणजे काय, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आपले जे काही थोडेसे डोंगराळ भाग असतील किंवा जिथं फॉरेस्टचं जास्त एक संबंध येतो, त्यांच्या नियमावलीचा एक संबंध येतो, किंवा अशा ठिकाणी आहे की जिथं खडकाळ वगैरे जमीन आहे, तर त्या ठिकाणी या योजनेचा जास्त फायदा त्या लोकांना आहे. पण असंही नाही आहे की फक्त त्याच लोकांना आहे, म्हणजे आदिवासी वगैरे भाग आला, जिथं तुमची जागा असेल तिथं सुद्धा तुम्ही याचा फायदा शंभर टक्के घेऊ शकता. तर सरकार असं म्हणते की आम्ही नव्वद टक्के याला एक अनुदान देत असतो, दहा टक्के तुमचं तुम्ही द्यायचा घ्यायचा आहे. तर या योजनेचा फायदा काय आहे, ही योजना कशासाठी आहे, याचं कारण काय आहे, सरकार कसं याला पात्र करणार आहे शेतकऱ्यांना, त्याच्या पात्रता कोणत्या आहेत, तुम्हाला कागदपत्र कोणती लागणार आहेत, तुम्ही याला पात्र असू शकता का, एस सी एस टींना किती अनुदान आहे, सर्वसामान्यांना किती अनुदान आहे, हे सगळं याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. काही कॅटेगरीज आहेत त्याही मी तुम्हाला सांगतो. तर तत्पूर्वी विषयाला सुरुवात करण्यापूर्वी नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, या एकूण तुम्हाला योजनेमधून जो फायदा आहे ना, तो तुम्हाला असा असणार आहे की तुम्हाला नव्वद टक्के अनुदान मिळतं आणि तुमच्या जमिनीचं त्या एका कुठल्याही ज्या क्षेत्रात तुमची जमीन असेल तिथं तुम्हाला वन्य प्राण्यांपासून, कुठल्याही इतर गोष्टींपासून, रानडुकर असेल किंवा काय असेल त्याच्यापासून तुम्हाला संरक्षण सगळ्या बाजूनं एक मिळणं, हा त्याचा एक फायदा असणार आहे तार कंपाऊंडचा. तर यासाठी शासनानं हा एक योजना काढली होती. तर याच्यामध्ये तुम्हाला तार कंपाऊंड योजनेचे आता फायदे कोणते आहेत? तर तुम्हाला पहिली गोष्ट नव्वद टक्के अनुदान, दुसरं आहे तुमचं पिकांचं संरक्षण, तिसरं आहे खर्चात बचत, चौथा आहे मानसिक शांतता जी तुम्हाला टेन्शन राहतं, आणि पाचवी गोष्ट एक चोरीचा अडथळा. आता याच्यामध्ये अनुदान कसं दिलं जाणार आहे? साधारण नव्वद टक्के अनुदान. अनुदानामध्ये काय येतं, तर तुम्हाला मिळणार आहे मंडळी दोन क्विंटल काटेरी तार व तीस लोखंडी खांबांसाठी हे अनुदान त्या पद्धतीनं असेल. त्यानंतर तुम्हाला जो पिकांचं संरक्षण होणार आहे ते कशासाठी, म्हणजे ह्याचा फायदा काय आहे, ते तुमचं जे जंगली प्राणी आहेत किंवा अन्य जनावरांपासून तुमचं संरक्षण असणार आहे, जेणेकरून तुम्ही फॉरेस्टच्या मध्ये जाणार नाही किंवा काय तुमच्याकडून इतर गोष्टी घडणार नाही, त्यासाठी तुम्ही त्याचा तार कंपाऊंड करू शकता. त्यानंतर थोडीशी जरा तुम्हाला किफायतशीर दरात तुम्हाला एक मजबूत कंपाऊंड तुम्हाला मिळू शकतं. पाचवी गोष्ट आहे, चौथी गोष्ट आहे ती तुम्हाला थोडीशी नुकसानीचं तुमच्या शेताचं जे काही एक वेगळं नुकसान असेल, प्राण्यांमार्फत होतं किंवा काही होतं, सशांमार्फत कशांमार्फत, तर ते तिथनं थोडंसं थांबवू शकतं आणि तुम्हाला थोडंसं पिकांमध्ये तुमच्या वाढ होऊ शकते. त्यानंतर पुढची गोष्ट आहे की एखादा माल तुमचा चोरीला जाऊ नये, म्हणजे कोणी गंज लावली तिथं, कोणी काय माल ठेवलेला आहे तिथं, किंवा कुठलाही आपला दुसऱ्या दिवशी त्याला उचलून न्यायचा आहे माल शेतकऱ्याला, परत बाबा त्याचं काय करायचं आहे, मार्केटला न्यायचं आहे, एक दिवस शेतातच ठेवला तर ते त्याच्यापासून एक तुमचं चोरीपासून संरक्षण होऊ शकतं या कंपाऊंडच्या माध्यमातून. तर हा त्याचा एक फायदा आहे.
आता याच्यामध्ये आपला याच्यामध्ये आपला जो एक शेतकरी बांधव आहे त्याला कोणती एक पात्रता असणार आहे, तर त्याच्यामध्ये पहिली गोष्ट मंडळी कधी ध्यानात घ्या, कोणतीही तुमची योजना असो भारतातली, त्याला पहिला एक नियम लागतो तो म्हणजे अर्जदार हा शेतकरी भारतीय असावा आणि तो शेतकरी असावा. त्यानंतर दुसरा आहे ते म्हणजे तुमची ही जमीन जी काही कुठलीही जमीन तुमची असेल ती जमीन तुमच्या ह्याच्यामध्ये वन्यक्षेत्रामध्ये नसावी, ती जमीन ही कुठलीही त्याच्यावर कर्ज नसावं किंवा काही त्याच्यावर काही इतर गोष्टी लिमिटमध्ये त्याच्या सरकारी नियमात त्याला कुठलाही नियम लागलेला नसावा, म्हणजे काहीतरी बोजा वगैरे काही असा नसावा. दुसरी गोष्ट, वन्य प्राण्यामुळे तुमच्या जमिनीला नुकसान झालेलं असेल तर त्याला मला जास्त मला एक प्राधान्य दिलं जातं. त्यानंतर तुमचा लाभार्थीचा सातबाराचा उतारा व आधार क्रमांक त्याला एक असावा. आता त्यानंतर कागदपत्र तुम्हाला कोणती लागणार याच्यामध्ये असणार आहेत. पहिली गोष्ट आहे तर तुम्हाला सातबाराचा उतारा आणि आठचा उतारा कशासाठी लागणार आहे, तर जमिनीचा मालकी हक्क दर्शवण्यासाठी. आता यानंतर पुढे जे आहे ते आधार कार्ड तुमचं, त्यानंतर ते कशासाठी, तर तुम्हाला ओळख तुमची जी काय असेल ते दाखवण्यासाठी. तिसरा आहे तो तुमचा ग्रामपंचायत दाखला जो आहे तो तुमच्या स्थानिकतेचा पुरावा दाखवण्यासाठी. चौथा मुद्दा आहे तो तुमचा जो काही वन चौथा मुद्दा जो आहे तो तुमचा आहे तो वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र, कशासाठी, तर वन प्राण्यांमुळे होणाऱ्या तुमच्या नुकसानीचा पुरावा दाखवण्यासाठी. पाचवा आहे ते साधारण तुमचं बँकचं जे एकूण पासबुक आहे आणि त्याचा एक वेगळा I F S C code असतो त्यासाठी, आणि ते कशासाठी आहे कागदपत्र, तर तुम्हाला अनुदान थेट तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी. आता हे सगळं झाल्यानंतर अर्ज कसा करायचा आहे, तर याच्यामध्ये तुम्ही पंचायत समितीमध्ये जायचं किंवा तालुका लेवलला तुमच्या जे काही ऑफिस आहे कृषी अधिकारीचं, कृषी कार्यालय तिथं जायचं, तिथनं अर्ज घ्यायचा. ही ऑफलाईन प्रोसेस आहे. तिथं गेल्यानंतर त्यांना तुम्ही आधी माहिती घ्यायची ती योजनेची, तिथनं त्यांच्याकडून फॉर्म घ्या, जे काही फॉर्ममध्ये असेल ते सगळं सबमिट करा. त्यानंतर जे काय आणले सोबत ते डॉक्युमेंट्स जोडा, ज्या तुम्हाला आता मी सांगितलं त्या त्याच्या काय असतील ते दोन तीन फोटो लागते तेही देते त्या. त्यानंतर तुमची एक अर्ज तिथं स्वीकारला जातो. अर्ज स्वीकारल्या सगळ्यानंतर तुम्हाला लॉटरी पद्धतीनं तुमचं एक तिथं लाभार्थीची निवड केली जाते आणि निवड झाल्यानंतर तुमच्या खात्यावर ते थेट जे तुम्ही सगळे वर डॉक्युमेंट दिले I F S C code वगैरे त्याच्यामार्फत तुमच्या खात्यावर एक ठराविक काळाने ते नव्वद टक्के अनुदान जमा होतं. आता ही गोष्ट मंडळी कशी आहे माहिती आहे का, की ही सगळी जी एकूण तुमची जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र जमा करताना याच्यामध्ये ती कागदपत्र स्पष्ट असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कुठलाही इतर नाव बिव कुठेतरी काहीतरी झाले असं नसावं. तुमच्या त्याच्यात तुमच्या स्थानिक शेतकरी कृषी अधिकाऱ्यांकडून योजनेबाबतची तुम्ही जे काय अजून असेल त्यातनं तुम्ही थोडीशी माहिती घ्या. त्याच्यानंतर पुढं दुसरा एक मुद्दा याच्यामध्ये असा आहे की साधारण तुम्हाला काही प्रश्न असे विचारले जातात शेतकऱ्यांच्याकडनं की ही योजना कोणासाठी आहे, तर ही योजना ही सर्वसामान्यांसाठी सुद्धा आहे आणि एस सी एस टीच्या लोकांसाठी सुद्धा आहे. आता याच्यामध्ये थोडासा जो एक लाभ आहे ना, तो लाभ तुमच्या एरिया वाईज पण मिळू शकतो. सर्वसामान्यांना थोडीशी पन्नास ते सत्तर टक्क्यापर्यंत सुद्धा ही अनुदान मिळू शकतं आणि ज्यांना एस सी एस टी आहे त्यांना काहींना फ्रीमध्ये पण शंभर टक्के सुद्धा अनुदान हे मध्ये मोडू शकतात ते लोक. तर अशा ह्या पद्धतीने ही अनुदान योजना आहे आणि साधारण एकूण जर ह्याचा टक्केवारी काढलं तर ही नव्वद टक्के सरकार तुम्हाला योजना अनुदान मार्फत पुरवत असतं. तर याच्यामध्ये दहा टक्के फक्त रक्कम तुमची तुम्हाला घालायची, बाकी ही योजना तुम्हाला कशी वाटते, या योजनेचा तुम्ही जरूर लाभ घ्या आणि या योजनेमार्फत तुम्ही तुम्ही नव्वद टक्के अनुदान घेऊन तुमच्या शेताला कंपाऊंड हे शंभर टक्के सरकारचा फायदा घेऊन करू शकता. धन्यवाद.